नमस्कार. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली ladki bahin yojana ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरली आहे. या योजनेद्वारे पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येतात. आतापर्यंत बऱ्याच महिलांना या योजनेचा लाभ देखील मिळालेला आहे. मात्र काही महिलांना या योजनेचा लाभ अजूनपर्यंत मिळालेला नाही. त्यांच्या अकाउंटमध्ये अजून एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये या योजनेसाठी अर्ज केले होते त्यांना आतापर्यंत साडेचार हजार रुपये या योजनेद्वारे मिळालेले आहेत. आणि ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केलेले आहेत त्यांना जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत. त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचे दीड हजार रुपये मिळालेले आहेत. पण काही महिलांना अजूनपर्यंत या योजनेचे पैसे मिळालेले नाहीत. त्यामागे सुद्धा काही कारणे असू शकतात. पहिलं कारण आहे महिलांनी अर्ज नीट भरलेला नसेल. दुसरं कारण आहे महिलांचे अर्ज उशिरा अपलोड झाले किंवा आधार सीडिंग समस्यामुळे लाभ मिळाला नाही. तिसरं कारण आहे काही महिलांचे बँक खाते सक्रिय नाही किंवा पॅन कार्ड लिंक केलेले नाही. आणि चौथं कारण आहे काही महिलांचे अर्ज मंजूरच झाले नाहीत. अशी काही कारणे लाडकी बहीण योजनेचे पैसे न मिळण्याची असू शकतात. मात्र बऱ्याच लाडक्या बहिणींचं असं म्हणणं आहे की आमचे आधार सीडिंग पण ॲक्टिव्ह आहे, फॉर्मसुद्धा अप्रूव्ह झालेला आहे, तरीसुद्धा आम्हाला या योजनेचा एक रुपयासुद्धा आतापर्यंत मिळालेला नाही. तर अशा महिलांनी अजिबात काळजी करू नका. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर नक्कीच तुमच्या अकाउंटमध्ये सुद्धा आज रात्रीपर्यंत पैसे जमा होण्याची शक्यता आहे. ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये या योजनेसाठी अर्ज केलेला आहे त्यांना फक्त दीड हजार रुपयेच आता मिळणार आहेत. आणि ज्या महिलांनी जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये या योजनेसाठी अर्ज केला होता पण त्यांना अजून एक रुपयासुद्धा मिळालेला नाही, अशा महिलांच्या अकाउंटमध्ये साडेचार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आतापर्यंत या योजनेसाठी एक कोटीपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झालेले आहेत. यापैकी सुमारे अठ्ठ्याण्णव लाख अर्जांना राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. त्यामुळे सर्व लाभार्थींच्या बँक अकाउंटमध्ये वेळेवर पैसे जमा करणे हे सुद्धा एक मोठे आव्हान आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत पैसे जमा झाले आहेत त्यांनी कमेंट करून नक्की कळवा आणि ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाहीत त्यांनी सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घेऊन नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.